नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट अशी लिंबू मिरची कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी इथे लिंबू मिरची बनवण्यासाठी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. पहा, हे कमी तिखटवाले आहेत आणि ते देठासहित मी वापरणार आहे. इथं आपल्याला ह्या मिरचीला आहे ना असं मधनं कट मारून असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. आणि इथे मी सात ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पहा, त्या आपल्याला अशा बारीक कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ठेचून घेतल्या तरीसुद्धा चालतील. आणि दोन इथे मी लिंब वापरणार आहे लिंबू मिरचीसाठी. तर याचे आपल्याला काप करून त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. पहा, आता आपण मिरची आणि लिंबू हे सगळं कट करून घेऊ. हे पहा, आता आपल्याला मिरची आहेत ना अशा कट करून घ्यायच्या आहेत. पहा, तर देठासहित वापरायच्या आहेत. आणि आपल्याला मिरचीला आहे ना असं मधनं कट मारून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने, म्हणजे आपले मिरची शिजताना ना त्यामध्ये सगळे मीठ वगैरे व्यवस्थित जातं. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे या मिरच्यांचे काप करून घ्या. परत एकदा दाखवते. आपल्याला असं सुरीच्या मदतीने कट मारून घ्यायचं आहे. पहा, मध्यभागी आणि देठासहित असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारेच मी स-, सर्व मिरची चिरून घेणार आहे. हे पहा, मी सर्व मिरची मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. पहा, तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही तुकडे लहान मोठे करून घेऊ शकता. आता आपण ही साईडला ठेवून घेऊ आणि आता लिंब चिरण्यासाठी घेऊ. तर इथे मी लिंबाचे असे एका लिंबाचे मी असे आठ भाग करणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने. तुम्हाला किती आंबट आवडतं त्यानुसार तुम्ही लिंब वापरा. इथे मी दोन लिंब वापरलेले आहेत वीस मिरच्यांसाठी. मिरच्या लांब लांब आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या लिंबामधल्या आहेत ना बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. बिया जर मिरचीमध्ये गेल्या ना तर मिरची आपली कडवट बनते, बिया कडू असतात ना त्यामुळे. तर आपल्याला अशा पद्धतीने सगळ्या बिया यामधल्या काढून घ्यायच्या आहेत. पहा, आता मी सर्व लिंबांमधल्या फोडी फोडींमधल्या बिया आहेत ना अशा काढून घेणार आहे. पटकन निघल्या जातात.
हे पहा, मी लिंबाच्या सुद्धा फोडी करून सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ना, त्याचे मी असे बारीक बारीक काप करून घेणार आहे. पहा, एका पाकळीचे दोन भाग केले तरीसुद्धा चालतील. तुम्हाला जर असे लसूण कट करून आवडत नसेल तर तुम्ही असा थोडासा ठेचून जरी टाकला ना तरीसुद्धा चालेल. आता आपण सर्व लसूण असाच पद्धतीने कट करून घेणार आहे मी. हे पहा, अशा पद्धतीने मी याचे कट मारलेले आहेत लसणाचे. म्हणजे ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकतो ना त्यावेळेस लसूण आपल्या अंगावरती उडत नाही किंवा भाजला जात नाही. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपलं हे सगळं लिंबू, मिरची आणि लसूण कापून झालेलं आहे अशा पद्धतीने. हे पहा, मी मिरची बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई पण छान प्रकारे तापल्याच्या नंतर त्यामध्ये एक चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. पहा, तुम्हाला किती मिरची बनवायची त्याच्यानुसार तुम्ही तेल घालून घेऊ शकता. आता तेल आपलं छान प्रकारे तापलं की त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आपल्याला छान प्रकारे तडतडू द्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिर मिरचीमध्ये मोहरी घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता मिरची छान आपली फुलेपर्यंत परतून घ्यायची आहे. मोहरी छान प्रकारे फुलली की त्यामध्ये आपल्याला जो आपण लसूण घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. ही मिरची ना जेवताना तोंडी लावण्यासाठी वरण भातासोबत किंवा भाजी जर संपली असेल तर तुम्ही चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप भारी लागते. आता लसूण आपल्याला चांगला लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. मी इथे अर्धा चमचा इतकी हळद वापरलेली आहे. आणि हळद छान तेलामध्ये फ्राय झाली की आपल्याला मिरचीचे काप घालून घ्यायचे आहेत. पहा, ही जी पोपटी मिरची असते ना ती कमी तिखट असते, त्यामुळे ही खायला खूप भारी लागते. मी मिरच्या चिरायच्या अगोदर स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडाने पुसून घेतल्या होत्या आणि मधनं कट मारून तुम्हाला दाखवल्याप्रमाणे बारीक असे तुकडे छान असे करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दोन तुकडे जरी करून घेतले तरीसुद्धा चालतील. आता ह्या मिरच्या आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा भाजल्या जातात. हे पहा, असे छानसे असे डाग पडेपर्यंत आहे ना आपल्याला अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत.
आता त्या मिरच्यामध्ये आपल्याला आपण जे दोन लिंब घेतले होते ना त्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. त्यातल्याच मी त्या फोडी पण छान या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यातल्याच मी तीन फोडी ठेवल्या होत्या पहा, त्या अशा पद्धतीने या मिरचीमध्ये पिळून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपलं जी लिंबू मिरची आहे ना ती अशी मस्त अशी चटपटीत तयार होते. हे पहा अशा पद्धतीने. परत लिंबू पिळण्याच्या नंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पहा मी इथे पाऊण चमचा मीठ वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्या. तुम्ही किती मिरची बनवता त्यानुसार तुम्ही मीठ घालू शकता. आता मीठ आपल्या छान ह्या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम मीडियम गॅसवरती दोन मिनटं आपल्याला ही मिरची वाफवून घ्यायची आहे. हे पहा आपले दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहू. मिरची एकदा छान प्रकारे असे मिक्स करून घेऊ आणि या मिरचीमध्ये ना थोडासा आपल्याला आता पाण्याचा हपका मारायचा आहे. पहा अशा पद्धतीने. आणि या पाण्यामध्ये आणि तेला मिठामध्ये आपल्याला ही मिरची ना छान प्रकारे झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं आणखीन वाफलून घ्यायची आहे. म्हणजेच मऊ आपली ही मिरची ना शिजली पाहिजे. मऊ होईपर्यंत आपल्याला ही मिरची या तेला पाण्याच्या मिठामध्ये शिजून घ्यायची आहे. पहा आता मऊ होईपर्यंत मी झाकण ठेवून आहे ना ही मिरची अशीच वाफलून घेणार आहे. हे पहा पाच मिनटं झालेलं आहेत. आता मी झाकण काढलेलं आहे. पाहू शकता आपल्या मिरचीमधलं जे आपण हपका मारलेलं पाणी आहे ना ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपली मिरचीसुद्धा तितकीच मऊ शिजलेली आहे. पाहू शकता अशा प्रकारे. तुम्ही पण नक्की एकदा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये अशा प्रकारची लिंबू मिरची करून पहा. अगदी संपेपर्यंतही खराब होत नाही आणि जशी जशी ही मुरणार तशी तशी ही खायला एकदम भारी लागते. तुम्ही वरण भातासोबत किंवा भाजी जर नसली तर तुम्ही मुलंसुद्धा ह्या भा मिरचीला आहे ना आवडीने खातात चपातीसोबत भाकरीसोबत. आता आपण गॅस बंद करून घेऊ.